शिरपूर ते शहादा या मार्गावरील वाघाडी गावाजवळच्या रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. जागोजागी मोठमोठे खड्डे पडल्यामुळे हा रस्ता आता खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डे अशा अवस्थेत पोहोचला आहे. याचा सर्वाधिक फटका वाघाडी येथील बना कुंभार गुरुजी माध्यमिक विद्यालयात येणाऱ्या विद्यार्थ्यांना बसत आहे. जीव धोक्यात घालून या विद्यार्थ्यांना शाळेत जावं लागतंय. गेल्या वर्षभरात या खड्ड्यामुळे अनेक निष्पाप लोकांचे जीव गेलेत आणि वाघाडीत अशी दुर्दैवी घटना घडू नये यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष पूनमचंद मोरे अनेक वर्षापासून पाठपुरावा करत आहेत. एक मे महाराष्ट्र दिन कामगार दिनाचं औचित्य साधून वाघाडी गावात मनसे कार्यकर्त्यांनी तीव्र आंदोलन केले. राष्ट्रीय महामार्ग विभागाचे जळगाव येथील अधिकारी ज्याप्रमाणे या गंभीर समस्येकडे डोळेझाक करून बघ्याची भूमिका घेत आहेत, त्याच पद्धतीनं निषेध व्यक्त करण्यासाठी मनसेनं खड्ड्यामध्ये बेशर्मीचं वृक्ष लावले. यापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं याबाबत उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग क्रमांक एक शिरपूर यांना निवेदन दिलं होतं. मात्र सदर रस्ता राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे वर्ग झाल्याचं लेखी कळवत त्यांनी हे निवेदन त्यांच्याकडे देण्यास सांगितलं होतं. त्यानुसार हे निवेदन राष्ट्रीय महामार्ग विभागाला सादर करण्यात आले.
खाली डोकं वरती पाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राज साहेब ठाकरेंचा.
या एन एच I चक्कर आहे चक्कर,
खाली डोकं वरती पाय,
डोकं वरती पाय. जय महाराष्ट्र. मी पूनमचंद मोरे, मनसे तालुका अध्यक्ष शिरपूर. या एका वर्षामध्ये तुम्ही बघत आहात या शिरपूर आणि शहादा रस्त्याची काय दैनंदिन अवस्था झाली आहे. या रोडाने निष्पाप लोकांचे बळी घेत आहेत या खड्ड्यांमुळे. तरी माझे या एन एच I अधिकाऱ्यांना लवकरात लवकर कळण्यात येते की या रस्त्याचे काम लावावे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेने हे पंधरा दिवसात चक्का जामचे इशारा देत आहे. तसेच या एन एच आयचे अधिकारी बेशर्म होऊन जी गंमत पाहतात त्याच पद्धतीने आम्ही या खड्ड्यांमध्ये त्यांचेच ज्या जातीचे झाडं लावण्यात आलेले आहे हे त्यांनी लक्षात घ्यावे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कधीही त्यांनी कमजोर समजू नका असं समजू नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खाली डोकं वरती पाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राज साहेब ठाकरेंचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
महाराष्ट्र नवनिर्माण शिरपूर शहर व तालुक्याच्या वतीने आज आम्ही खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे वाघाडी येथे आंदोलन आम्ही कर करीत आहोत. अनेक दिवसापासून एवढे मोठे खड्डे आणि खोलवर चार चार तीन तीन फुटापर्यंत असे खड्डे इथं निर्माण झालेले आहेत. अनेक दिवसापासून आम्ही त्यांना निवेदन देऊनही त्यांच्या लक्षात आले नाही आणि अनेक लोकांचा जीव घेणा अपघात होत असताना या गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या पाहिजे म्हणून आम्ही हे बेशरमचे झाड इथे लावले आहेत. एन एच I ही बेशरम झालेली आहे आणि हे बेशरमचे झाड त्यांना दाखवण्यासाठी ही बेशरमी लवकर त्यांच्या त्यांच्या लक्षात आली पाहिजे आणि हे बेशरमीचे लक्षात येऊन हे खड्डे बुजले पाहिजे अशी अपेक्षाने आम्ही इथे आंदोलन करीत आहोत.
सन्मान्य राजसाहेब ठाकरेंच्या शंकर पुढे
या एन एच आयच्या करायचं काय?
जे संबंधित राष्ट्रीय महामार्ग जे विभाग आहे तर त्यांना आम्ही पत्र देऊन त्याचा पाठपुरावा आम्ही करून घेऊ आणि हे लवकरात लवकर खड्डे बुजवण्यासाठी प्रयत्न करू.